जे अत्यंत महत्वाचे विषय आहे ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असते ज्याच्यामुळे दोन समाजामध्ये टकराव होण्याचे विषय असते त्याबद्दल आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील आहोत की कोणत्याही प्रकारचे टकरावची स्थिती निर्माण होता कामा नये परिस्थिती निर्माण झाली तर त्यांना कायदेशीर मार्गाने हस्तक्षेप करतील आमची तशीच एक स्ट्रॅटेजी आहे शेवटचे क्षणी पर्यंत कोणीही असतील आम्ही हात जोडून विनंतीच करणार आहे की कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करू नये परंतु जर झाला तर आपण जे सगळे चांगले लोक आहेत त्यांचे सहकार्याने त्यांचे सहभागाने आम्हाला विश्वास आहे की अशा प्रकारचे समाजकंटक लोकांच्या विरुद्ध आम्हाला कारवाई करण्याची जर तर आम्ही कडकपणे करू आता जे एक जे अत्यंत एक टकरावचे विषय असते जे मुद्दे असते त्यामध्ये आहे की जे कुर्बानीसाठी जे जानवर आहे ते जानवरचे ट्रान्सपोर्टेशन नियमाप्रमाणे होणे आणि जनावरांचे कुर्बानी नियमाप्रमाणे होणे ही अत्यंत महत्वाची आहे ज्यावेळी नियमाचे उल्लंघन काही लोकांकडून होतात त्यावेळी दुसरा गट पण उभे येऊन काहीतरी काहीतरी करण्याचे प्रयत्न करतात आम्ही त्या संघटनाशी पण आणि आपले कुरेशी समाजासोबत पण चर्चा वेगवेगळी आम्ही केलेली आहे मागच्या आठ आठवड्यात भौतिक मुस्लिम समुदायासोबत दोन बैठक आणि हिंदू समुदायासोबत एक बैठक या विषयावर झालेली आहे आमची भूमिका स्पष्ट आहे जे नियमात ट्रान्सपोर्टेशन जनावरांचे ट्रान्सपोर्टेशनसाठी जे नियम आहेत जे तरतूद आहे त्याचे पालन व्हायला पाहिजे त्याचे पालन जर होत नसतील तर पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल कोणीही दुसरा संघटन अशा प्रकारचे गाडी थांबवणे प्रकार नाही यासाठी आम्ही स्पष्टपणे सूचना संबंधितांना दिलेली आहे आणि यामध्ये काही या आपत्तीजनक घटना कोणाकडूनही दिसला तर पोलिसांची भूमिका स्पष्ट आहे त्याच्या विरोध आम्ही कारवाई करणारच आहे आणि कायदेशीरित्याने कारवाई होईल परंतु यामध्ये एक आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे की आम्ही सगळे नियम पालन करत आहे की नाही आपण जे जनावरांची वाहतूक करत आहे किंवा आपल्याकडून जे कट कट कुर्बानीसाठी जे जनावर घेण्यात घेऊन जात आहे ते नियमात आहे किंवा कसे याचे आपल्याकडून आत्मपरीक्षण करून व्हॉलेंटरीत्याने कम्प्लायन्स होणे गरजेचे आहे जर ती मुद्दा जर कंप्लायन्स योग्य रित्याने झाली आपल्याकडून काही चूक आपल्याकडून म्हणजे आणि कुर्बानी करतात त्यांच्यासाठी जर ते नियमाचे पालन करत असतील तर पोलीस पूर्णपणे आपले मागे उभे आप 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 आहे आपल्याला कोणताही प्रकारची त्रास होणार नाही याची आम्ही शंभर टक्के आपल्याला गवाही देतो आपल्यामध्येच काही लोक आहे जे हे सर्व नियम असताना काही नियमाचे पल्लीकडे जाऊन काहीतरी गैर गैरकायदेशीर करण्याचे प्रयत्न करतात ही तणावची स्थिती निर्माण होतो मला परत त्या सगळ्यांची आग्रह आहे त्यांना सूचना आहे त्यांना संदेश आहे त्यांना ताकीद आहे त्यांना विनम्र विनंती आहे की नियमाचे पल्लीकडे जाऊन आपण वाहतूक जनावरांची वाहतूक की कतल आपन बाकी आश्वासन कभी ही, अर्चन ये ने, तो, ही की होता है की शंका संगा एक भारतीय जंक्शन मन एक, एक हॉटस्पॉट सारे बनका होता नीचे तीन बंदोबस्त सूचना दी होती थानेदार

तो नंबर आपका जो मंडे जो जो मंडे के दिन जो नमाज का हो या फिर वहाँ कुर्बानी के लिए जो भी आपको सोई सुविधा हो वहाँ पे लोड शेडिंग का प्रॉब्लम उस समय नहीं हो ब्रेकडाउन का प्रॉब्लम नहीं हो पानी आपको आवश्यक क्वांटिटी में मिले उसके लिए पूरी तरीके से हम प्रयत्नशील हैं कुर्बानी के विषय में टकराव की स्थिति निर्माण नहीं हो इसलिए थोड़ी सी प्रयत्न आपकी तरफ से और पूरी तरीके से कालजी हमारी तरफ से ली जा रही है और वैसी ली जाएगी आपका आपका जो उत्सव है अच्छे तरीके से हो इसके लिए पूरी तरीके से प्रशासन वचनबद्ध है कटिबद्ध है प्रयत्नशील है और विशेष करके मैं बताना चाहूंगा कि जो आप लोगों का जो आपके समाज का जो सहकार है पुलिस विभाग को मिला है मैं हमेशा से मिलता रहा है लेकिन मैं करीब करीब चार महीने से शहर में हूँ जिस तरह से प्रोएक्टिव तरीके से आप लोग प्रशासन के साथ खड़े रहते हैं इसके लिए मैं मन से आभार आपको व्यक्त करना चाहूंगा और इसी प्रकार का प्रेम और विश्वास आप पुलिस दल पे रखेंगे ऐसी अपेक्षा व्यक्त करना चाहूंगा आपके में आप लोग जो इतने प्रतिष्ठित लोग हैं आप अगर एक्टिव रहेंगे तो हमें विश्वास है कि जो हर समाज में जो एक दो तो परसेंट लोग जो, जो समाज होते हैं, वो आप अपने लोगों को जरूर में रखने में समर्थ हैं इसके हम, इसी ये ये आपने परिचय पहले कुछ घटनाओं में आपने दिखा रखा है कि कैसे आपके साथ चर्चा से हर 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 विषय का समाधान निकलता है हम कोई भी विषय होगा चर्चा करके उसका समाधान निकालेंगे और पूरी पारदर्शकता के साथ इस किस, किस, बिना किसी भेदभाव के जो कायदेशीर है उसी मार्ग पे चलेंगे और आपका सन उत्सव अच्छे से हो इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्न कर रहे हैं और आपके साथ हम इसी प्रकार से आपके संपर्क में रहेंगे फिर से आप सभी लोगों का जो यहाँ आए आप लोग उनको सभी को धन्यवाद मुझे लेट हुआ, उसी हुआ आने में, उसके लिए मैं फिर से आपसे दिल व्यक्त करता हूँ